Nasir electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. बेडग येथील 15 कोटी 73 लाख 54 हजार रुपयांच्या कामांचा सुशांत दादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली व होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवारी बेडग येथील नागरी सुविधा डीपीसी 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत बेडग येथील तब्बल 15 कोटी 73 लाख 54 हजार रुपयांच्या 10 विकास कामांचा शुभारंभ सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य सात कामांसाठी 2 कोटी 26 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांना मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. बेडग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, विष्णू पाटील, शरद ओमासे, पोपट कळंत्रे, उमेश पाटील, सचिन पाटील, बंडू नागरगोजे, नाथाजी सूर्यवंशी, विनोद खरात, अमोल आवटी, सचिन सूर्यवंशी, रुपाली शिंदे, बच्चू मोठे, शशिकांत नलावडे, विनायक ओमासे, संभाजी नागरगोजे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.